आई, तुझं काय चाललंय नक्की? का बघते अशी तू?
मी काय वागले आता? हा, तू वागला का मी वागली? अरे नाही नाही, बहीण होती त्यावेळेस तू सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये कधी आला नाही, बहिणीला कधी बघायला गेला नाही आणि आता मला म्हणतो काय? हा, तिकडे जायचं की खाया प्यायला तिथं जायचं, राहायचं तिथं. तुझी बायको तशी राहिलीच आहे ना, तू सासरवाडीतच जा. काय हो माहितीये का, घर जावाई हो तू, घर जावाई. हा, तू तेच आहे ना, तू तसंच घर जावाई सारखाच आहे बघ. हा, इथं कमी राहतोय आणि तिकडे सारखा जातोय. अरे दोन दोन दिवसाला जातोय, एक दिवस मध्ये जातोय की तिकडे जाऊन पळतोय लगेच. ती रश्मी फोन करते की तू लगेच पळतोय लगेच. हा, अरे काय झालं? मी काय म्हणते, ते शांताबाईचा नवरा जेलमध्ये आहे ना, तर राहू दे ना, सोडू दे ना. तुला काय घेणं देणं आहे? हा, बहीण होती त्यावेळेस नव्हतं घेणं देणं, आता लयच तुला पुळका आला रे त्यांचा आणि मलाच म्हणतोय अशी वागते म्हणून तशी वागते म्हणून. हा.
शालिनी ताई, रश्मी आणि ती रश्मीची आई शांताबाई तुला जेलमध्ये बघायला आली नाही, तुला फोन नाही केला, तुला कसला राग आलाय का? हा?
नाही रे सुरेश, मला कशाला राग येईल तेव्हा? माझ्या कर्माने मी गेली होती पोलीस स्टेशन मध्ये, सुटली. आता त्यांचं काय नाही आलं, नाही विचारलं तर मला नाही बाबा कसला राग आला. अरे सुरेश, तिला काय विचारतोय, तिला काय विचारतोय? ती पोरगी ना आडमुठ आहे, आडमुठ आडमुठ आहे म्हणून तर इथं घरी बसली आहे. तिच्या नवऱ्याने दुसरी बाई आणली, लग्न केलं, सुखाने संसार करायला लागलाय, त्याचं सुख बघतोय ती. पण हिला काय कळतंय का? हिला काय सुद्धा कळत नाही ना, म्हणून ती अशी बोलते. तिला काय विचारतो? तुझ्या आईला विचार ना. हा, तुझी बायकोनी, तुझ्या सासूनी, तुझ्या सासऱ्याने कुणी सुद्धा फोन नाही केला. माझी पोरगी होती तुरुंगात तेव्हा, आणि आता कशाला गांडी लावून पाय लावून पळतोय रे? हा, परत म्हणायचं अशी म्हणते आणि तशी म्हणते. हे बघ सुरेश, मी काय चुकीची वागत नाही, तू चुकीची वागतोय. आपले बा आपलं माणसं सोडतोय आणि दुसऱ्याच्याच मागे पळतोय तू.
अगं आई, पण ठीक आहे ना, त्यांनी नाही केलं ना तर ठीक आहे. हे बघ तू, हे बघ आई, मला ना अक्षरशः तुला काय बोलून काय नाही हे कळा नाही. बघ आई, तू त्या त्या फक्त मला सांग, तू रश्मीला फोन करून त्या शांताबाईला ही काय बोलली? हा, तू काय गरज आहे असं बोलायचं सांग ना, की माझ्या पुरीला बघायला नाही आलं तर तुम्ही माझ्या पोराला राजीच लावता नाही. अगं आई, तुझ्या पाया पडतो आई. हे बघ, तुला मी अजून सांगतोय बरं का, मला हे बघ, तू माझ्या डोक्याच्या बाहेर जायला लागली. मी तुला चांगला आई म्हणून का बसतोय मी. ह्याच्या जागी जर दुसरी कुणी असती ना, मग सांगितलं असतं तुला. काय गरज आहे त्या रश्मीला आणि त्या तिच्या आईला टेन्शन द्यायचं? तुला माहिती आहे ना आधी ती टेन्शन मध्ये. हा, ती काका म्हणणारे, ती अक्षरशः रश्मीची बाबा म्हणणारे पोलिसांनी नेलंय त्यांना. मी पोलीस स्टेशनमध्ये फक्त भेटायला गेलो होतो ग आई, त्यांना सोडवायला गेलो नव्हतो. आणि माझ्याशी जेवढं प्रयत्न होईल तेवढं करतोय. हा, तू विचार कर, रश्मी कोण आहे? माझी बायको आहे ना. मग आता बायकोला टेन्शन येणार नाही? तिचा बाप जर पोलिसांनी नेलंय म्हणल्यानंतर तिला टेन्शन येणार ना? येणार का नाही सांग लवकर. हा, आणि तू एवढी चूर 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 बोलते, तुझ्या नातीला फोन करून विचारलं का तू? तू सारखी शालिनी शालिनी करते ना. हा, मला सांग, तू त्यांच्या चुका काढते. तू तू सांग मला, तुझ्या नातीला सुरमिशाला कधी फोन करून विचारलं तू कशी हाय कशी नाही? तुझ्या सुनाला कधी फोन करून विचारलं का? किंवा तुझं तोंड चांगलं आहे का बोलायला? अगं तू त्या आहे ना त्या रश्मीला आणि ती त्यांच्या आई बापाला जरा चांगलं बोल ना. बघ, तुला अक्षरशः तुझं पाय धुवून पाणी पेतेल ती, आणि तुम्हाला शिकवते काय?
वा रे वा सुरेश, चांगलंय बाबा. जेलमध्ये ते आईला असं बोलतोय तू घालून पाडून, आणि तू मला सांगतोय का की ते त्याला त्यांच्यासोबत चांगलं बोल. हा, कुठल्या अँगल त्यांच्यासोबत चांगलं बोलायचं? आणि ते त्यांना चांगलं बोलल्यानंतर माझं पाय धुवून पाणी पेतेल का? काय गरज नाहीये, माझं पाय निर्मळ आहे आणि त्यांनी पाणी प्यावं म्हणून काय गरज नाहीये. हा, अरे सुरेश, तुला लाज पाहिजे रे, थोडी लाज पाहिजे. तुझ्या बहिणी बाळाकडे बघ जरा, आईकडे बघ जरा, बाबांकडे बघ जरा. हा, एवढं सासरवाडी सासरवाडी करू नकोस. कधी नाही कधी तुला अक्षरशः लय दागा देतील बरं का. आणि लय बायको बायको करतोय का नाही, बायको सुद्धा कधी नाही कधी तुला धोका देईन, लक्षात ठेव. हा, मी तुला म्हणते का रश्मीसोबत बोल नको, रश्मीचं हे करू नको, ते करू नको. अरे पण ठीक आहे ना, आपलं काम धंदा सोडून सनी त्या त्या त्यांना सोडवायला काय जायची गरज आहे? हातातलं काम सुद्धा टाकतोय तू आणि कुशाल पोलीस स्टेशन मध्ये पळतोय. बहिणीच्या टायमाला नाही असं बाळाला, आणि मला बोलतोय का चुरचूर वरून सनी? हा.
अगं आई, मला ना आता अक्षरशः आई, मी खरं सांगू का, मला ना जगूशी वाटत नाही बघ. तू अशी वागते का नाही त्यांच्यासोबत? मला खरंच काय, मला काय म्हणायचं, ती ती चुकीची वागलीत म्हणून आपण पण चुकीचंच वागायचं का आई? त्यांना त्यांची त्यांची देवाची देवशिक्षा देईल ना, आपण कशाला चुकीचं वागायचं आई? बरं मला सांग आता, तू जर हे बघ, तू जर रश्मीच्या बाबांना तिकडं तुझं पण येवायला लागतात का नाही ती? हा, मग तू जर त्यांना समजा फोन करून विचारलं, त्यांना नीटनेटकं बोलली, त्या शांता मामीला पण नीट बोलली, चांगलं बोलली, रश्मीला नीट बोलली, तर त्यांना बरं वाटेल ना जरा. त्यांना पण कुठंतरी असं वाटेल की नाही बाबा, आपण पण शालिनीला बोलायला पाहिजे होतं, फोन करायला पाहिजे होतं, पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे होतं. त्यांना असं वाटेल, त्यांची त्यांना लाज वाटेल ना गं आई. तू कशाला उठलं की सुटलं अगं त्यांना तू म्हणते की तुमच्या कर्माची शिक्षा तुम्हाला भोगली. अगं आई, त्यांच्यावर आहे ना त्या रश्मीच्या बाबांवर खुनाचा आरोप लागलाय गं आई. खून झाला या, खून झाला म्हणजे ना ऍक्सिडेंट झाला आणि ती बाई मेली आणि त्यांच्यावरती आरोप लागलाय का आई. तू असं करू नको, तुझ्या पाया पडतो आई मी तुला. आहे ना अक्षरशः मी खरंच लय वैतागलो बरं का, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी कमी जास्त करेल हा. हा मग आहे ना तू कुणाला टेन्शन द्यायचं ती मग तुझं पोरगं जर ह्या जगात नाही राहिलं ना, मग बस रडत, मग रडत बसती का तुला आनंद होतोय काय माहित. कारण तुला आता मी अक्षरशः माझं सुखच तुला भगवान असं झालंय. हा अगं मी कशा सुखी हे तरी बघ ना, जेव्हा बघत तेव्हा तू अक्षरशः अशी करत राहते या.
आई जाऊ दे ना, कशाला सुरेशला म्हणते हा? आणि हे टेन्शन मध्ये हे बघ आई, तू तू असं नको काय बोलू. सुरेश जाऊ दे, हे बघ काय काय बोलले असेल तर जाऊ दे. हे बघ मी आहे ना रश्मीला आणि त्या शांताबाईला फोन करते मी, त्यांना चांगलं बोलते मी. त्यांनी भले मला ना काही विचारू दे, पण मी त्याला फोन करून सनी विचारते चांगलं. तू नको टेन्शन घेऊ. आणि आईचं तुला माहिती आहे ना, आईचा स्वभाव पहिल्यापासून. जाऊ दे ना, तू कुठं भांडत बसते ते सोबत? ए शालिनी, काय तुला लाज वाटते का नाही? हा काय त्या रश्मीला शांताबाईला फोन करते आणि त्यांची चौकशी विचारते? काय गरज नाही, अजिबात फोन नाही करायचा आणि काय नाही. सांगितलं ना मी. हा तुझ्या टायमाला हसत होती ना, आता तू फोन करते काय? जखमीवर मीठ चोळत होती तुझ्या वेळेस होती त्यावेळेस तिकडे जेलमध्ये. तुला माहित आहे का लोक कसे आहेत आणि कसे नाहीये? जशाला तसं वागायला पाहिजे तरच लोक इथं टिकाव देतात आपल्याला, टिकून देतात, नाहीतर मागच पटांगण केलं असतं आपलं, तुला माहित नाहीये. अगं आई, तू 2 मिनिटं सुरेशचं ऐकून घे. तू शांताबाईला आणि हे बघ शांताबाईला पण चांगलं बोल, रश्मीला पण चांगलं बोल, सगळ्याला चांगलं बोल आई. तुला सका मामाची लय माहिती येते ना, तुझ्या भावाची सोडायचं आहे ना, तर बाबांना आपल्याला सांगावं लागेल. सुरेश मला सुरेशने सांगितले, रश्मीने पण मगाशी आहे ना मला फोन आला होता आणि सांगितलं होतं, माहिती आहे का? हे बघ सका मामाला आहे ना आपण आहे ना सोडवायचे लवकर, आणि सका मामा मदत करणार आहे रश्मीच्या बाबांना हे करायला, म्हणजे खरा खरा गुन्हेगार कोण आहे काय आहे ते शोधण्यासाठी ती मदत करणार आहे. मग तुझ्या भावाला सोडायचं का नाही सांग. सुरेश काय बोलते शालिनी? सकाळला सोडायचा प्रयत्न चाललाय का नक्की? का का उगं मला नादी लावताय? खरंच तुझ्या मामाला सोडून आणणार आहे का तुम्ही? तुझ्या बाबाला शब्द टाकावा लागेल कंप्लेंट वापस घ्या म्हणून. खरं खरं सांग.
अगं आई, मी तुला तेच सांगतोय माहिती आहे का. आणि असं काय नाही सका मामाला सोडवायचं, मला पण पहिल्यापासून असं वाटतं की सका मामाला सोडवा म्हणून. पण तुला माहिती आहे का, मी जर बाबांना सांगितलं ना की बाबा सका मामाला सोडवा, कंप्लीट वापस घ्या, तर बाबा माझं ऐकतात का? नाही तर ऐकत. तुझं पण नाही का नाही तर ऐकत, शालिनीताईचं पण, म्हणजे तुमच्या दोघीचं तर विशेष नाही. म्हणून आहे ना मी आणि शालिनीताईने फोन फोन केला होता मागाशी रश्मीला आणि सांगितलं होतं. आणि बाबा तुला तर माहिती आहे, बाबा रश्मीचं लगेच ऐकतात सुनाचं, म्हणून रश्मी पर्सनली रश्मी बोलणार आहे बाबांना आणि सका मामाला सोडवा, कंप्लेंट वापस घ्या म्हणणार आहे. मग मला सांग आता, तू रश्मीचं ते शांताबाईचं लई काय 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 त्यांना बोलत होती ना? हा मग आता सका मामाला कोण सोडवणार आहे? रश्मी सोडवणार आहे, रश्मीच बाबांना सांगणार आहे.
हो बाय, अरे मग सुरेश पहिलं बोलायचं की की रश्मी म्हणणार आहे म्हणून सनी असं सोडवायचा प्रयत्न करते रश्मी म्हणून. हा काय बाया, मला मला का नाही, माझं का नाही जरा चुकलंच बरं का सुरेश. हा नाही बाय, मी शांताबाईला रश्मीला उगाच अशी बोलले आहे का नाही रे? नाही नाही, असं बोलायचं नाही पाहिजे बरं का. कधी रश्मी कधी कधी हे करणार आहे म्हणजे बाया, रश्मीचा बाप एवढा जेलमध्ये आहे पण माझ्या भावाला सोडायचा प्रयत्न करते ना ती. आणि चालेल चालेल मग बाया, उग मी करते की करते, शांताबाईला रश्मीला फोन करते, बोलते की चांगलं मी.
आईला आई कसली स्वार्थी राव.
शालिनी काय म्हणजे खरंच रश्मी सांगणार आहे का सकाला सोडवायला? तुझ्या बाबांना बोलाल का? आणि बाबा ऐकतील का रश्मीचं? नाही म्हणजे तुझा बाप तर ऐकलंच ग, लाडकी सून आहे ना लेकीपेक्षा. अगं आई हो, मी बोलली मागाशी रश्मीसोबत माहिती आहे का. रश्मी म्हणली ठीक आहे म्हणली शालिनी ताई. आणि रश्मीने ना मागाशी घाई घाईमध्येच बोलली, काही जास्त बोलली नाही कारण ती रडत होती आणि घरी जायचं ती म्हणजे काहीतरी म्हणत होती सुरमिशा रडते असं तसं. मला पण जास्त काय बोलली नाही आहे, पण मला सुरेश सांगत होता की बाबांना ती नक्की बोलणार आहे, फोन करणार आहे आणि सका मामाला सोडवणार आहे. असं आहे वय. ठीक आहे, माझ्या सकाला सोडू दे. माझ्या सकाला सोडवल्यानंतर आहे ना कसा मदत करतोय तेच बघते ना त्या शांताबाईच्या नवऱ्याला. हां नाही आता शांताबाईच्या नवऱ्याला मदत करायचं म्हणून सकाला सोडवते काय म्हणावं रश्मीला. हां ह्याच्या आधी नाही दिसलं माझा सका, शालिनी दिसले नाही, सका दिसला नाही. असं कसं गोड बोलून माझ्या सकाला सोडवतो, मग नंतर मी काय बरं माझ्या सकाला मदत करायला सांगते. हॅड.
बरं तनया, हे बघ आता ही रूम आहे, आवडली ना तुला? हा बरं, मी आता आपल्याला काहीतरी खायला आणतो. खायला पोटा पाण्याला तर बघायला पाहिजे ना. रूम तर बघितली मित्राच्या ओळखीने.
हो हो बाळूजी, मला तर रूम लय आवडली बघा बरं. आणि तिथं आपण जसं राहतो तर आपलं घर असं कधी व्हायचं हो बाळूजी. पण जाऊ दे आता ते सगळं नंतरचं हे. बरं ऐका ना, मी काय करू एकटी घरात बसून सनी? मी पण येऊ का? एक काम करायचं का, तुम्ही खायला आणण्याऐवजी आपणच जाऊ ना बाहेर जेवण करायला. काय म्हणताय?
बरं ठीक आहे, मग आवर लवकर, मग येऊ जेवण करून सनी आणि मग झोपू लवकरच. उद्याच्याला मला काम बघायला जावं लागेल. आता बायकोची इच्छा पूर्ण करायची म्हणल्यावर आता मला पळापळी तर करावं लागेल ना. तिथं काय आपलं तिथं जमीन जुमला होती, घर होतं स्वतःचं सगळं. आता इथं भाडं बिडं आहे आणि अशी रूम म्हणल्यानंतर भाडं तर भरपूर आहे, काय सांगायचं. ठीक आहे, आवर मग येऊ जाऊन पटकन मग.
बरं ठीक आहे, आवरते मी. बाळूजी इकडे ना, म्हणजे माझ्याजवळ बसा ना प्लीज.
बोल काय म्हणते, आलो.
बाळूजी मी तुम्हाला लय बोलले ना हो. खरंच मला म्हणजे का नाही, म्हणजे तुम्ही पण राग येण्यासारखं बोललं का नाही, मला चालू पण वाटत नव्हतं, म्हणून मी तुम्हाला असं बोलले की तुमच्यासोबत लग्न करून लय पश्चाताप होतोय वगैरे वगैरे. पण मला माफ करा ना, मला तुम्ही लय आवडता, माझं खरंच तुमच्यावर लय प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय खरंच नाही राहू शकत बाळूजी. किती करता माझ्यासाठी तुम्ही, खरंच ना, खरंच मला लय आवडता तुम्ही.
हा होय, मला तर आत्ताच कळालं की तू माझ्यावर लय प्रेम करते आणि तू माझ्याशिवाय राहू शकत नाही. हा, लईच लाडात आलेलं दिसते. हा, पोटात कावळ वरडायला लागलं. आवर पटकन जेवण करून सनी लवकर, मग उद्याच्याला सकाळी लवकर लवकर उठायचे. हा.
बाळूजी, तुम्ही तर का नाही अजिबातच बाया रोमॅन्टिक नाही बाया. मी तुमच्यासोबत किती छान छान गप्पा मारते ना. आता एवढी छान रूम आहे, आपण दोघच आहे आणि आई पण, म्हणजे मला तसं नाही म्हणायचं की नाही तर परत तुम्हाला राग येईल बाई तुमच्या आईचं नाव काढल्यावर आणि उगाच. पण आता आपल्याला काहीतरी असं म्हणजे दोघात म्हणजे गप्पा वगैरे मारायला पाहिजे का नाही? आपण तिथं पण आहे ना, थोडंसं काय बोलायला लागलं की आई येतात लगेच, तनया आवर भांडी घास, तनया आवर कपडे धु. आ म्हणजे मला तसं नाही म्हणायचं, पण बाय आई पण लय बोलत होत्या. बरं ते जाऊ दे सगळं. बाळूजी, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता हो? तुम्ही माझ्याशिवाय राहू शकता का? खरं खरं सांगा ना.
किती प्रेम करतो हं? तुला माहित नाही मी किती प्रेम करतो? दाखवू दाखवू का किती प्रेम करतो? हा, एवढं सगळं तुझ्यासाठी काय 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 करतोय तरी मला भांडत राहते. हा, आणि म्हणे परत लाडात आल्या म्हणते की बाळूजी, मी तुमच्याशिवाय नाही बरोबर राहू शकत. हा.
जावा तिकडं तुम्ही तर बाई, असंच मला उलटच बोलत राहता. मी किती चांगलं तुम्हाला बोलते आणि तुम्ही असं बोलताय. काय बाया बाळूजी, तुम्ही सांगा ना, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता सांगा ना. समजा मी जर तुम्हाला सोडून गेले तर तुम्ही पण मला न्यायला येणार नाही ना? तुम्ही माझ्याशिवाय राहू शकता ना बाळूजी? सांगा ना.
अरे तर नाही, मी तुझ्यावर किती प्रेम करतो मग आहे ना, माझ्यावर जेवढं करत नाही ना मी तेवढं तुझ्यावर प्रेम करतो, माहिती आहे का? मी तुला काय सांगितलं येतं नाही, तू भांडत होती त्यावेळेस मी म्हणलं तू जर मला सोडून गेली तर माझा आयुष्यातला तो शेवटचा दिवस असेल, माहिती आहे का? मी एवढं सगळं सांगून पण तुम्हाला विचारते, नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय, माहिती आहे का? मला माहिती आहे आपण दोघं एकमेकाशिवाय राहू शकत नाहीये, म्हणून तर आता बघ बरं, मी आईला कधी न दुखवणार आईला दुखवलं, मस्त वाईट वाटतंय, पण काय करणार, आई पण तुला लय काय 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 बोलती. आता मी आईला किती वेळा सांगितलं आई नको बोलत जाऊ, तो नाही किती चांगली सोन्यासारखी सून भेटली, पण आईला काय अक्षरशः ना नीटनीटकं चांगल्याला वाईट म्हणायचं आणि वाईटला चांगलं म्हणायचं अशी सवय लागली बघ माझ्या आईला. म्हणून आपण आहे ना असं जरा थोडं 5-6 महिने मस्त राहू तुझ्या मनासारखं. हं?
हो ना बाळूजी. बरं ऐका ना बाळूजी, बरं ठीक आहे, मी पटकन आवरते आणि मग आपण जेवण करून येऊ आणि जरा थोडंसं बाहेर फिरायला पण जाऊ ना, असं मस्त गप्पा मारू वगैरे. आता किती दिवसांनी आपण एकत्र असं राहतो, एकत्र म्हणजे तिथं पण एकत्रच होतं, आपली रूम होती, पण आता इथं मला एकदम खूप छान वाटतंय खरंच, कुणीच नाही अजिबात डिस्टर्ब करायला. आ आणि चला मग मी लवकर आवरते, जाऊ बरं बाहेर बाहेर जावा, मी पटकन नाही ना ड्रेस घालते, साडी नाही घालत. ओके.
बाहेर कशाला जायचे? आवर ना माझ्या पुढंच. मी काय दुसरं कोण फरक आहे का? तुझा नवरा तर आहे आणि तू माझी बायको, त्यात मध्ये काय एवढं लाजते? हा, आवर आवर पटकन.
बाळूजी, तुम्ही तर का नाही बघू काय पण बोलायचं. आता तुम्ही ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही कुणी परके नाही, माझेच नवरा आहे, पण ते मला लाज वाटते बाई आम्ही बायकांना. तुम्हाला पण काय एवढं लाजच नसते पुरुष लोकांना. जावा पटकन, मला ड्रेस चेंज करायचा ना, पटकन जावा ना बाहेर, मला पण लय भूक लागली. जावा लवकर बरं पटकन, लगेच आहे ना, मी 10 मिनिटात आले, फक्त मला 10 मिनिटात. जावा ना, जावा ना प्लीज.
ठीक आहे ठीक आहे माझ्या गुडिया, हा जा तुम्ही लवकर आवर. हं?
ठीक आहे, फक्त 10 मिनिटं.
बर बर ठीक आहे. पर तनया, एक आटीवर बाहेर जातो मग मला तुझ्या गालावर एक पप्पी दे ना, पप्पी.
नको नको, मला लाज वाटते बाळूजी, जावा ना तुम्ही उगाच, जावा बरं पटकन, नाही तर मग मी नाही येणार, बसा तसंच.
म्वा.
भया बाळूजी, तुम्ही तर का नाही लयच भया, तुम्हाला तर काय कळतच नाही. जावा बरं पटकन, मला साडी दिसू दे, जावा ना, मग मी इथंच रडत बसणार मग, जावा ना प्लीज. काय बाळूजी पण लयच येड येत, ऐकतच नाही येत अजिबात. चला काय टेन्शन नाही, सासूपासून तर मुक्तता भेटली. तशी सासू लय खडसणी करायला लागली होती, पण आता फक्त मी आणि बाळूजी. आम्हाला बाळ झाल्यानंतर आहे ना बाळूजीला म्हणते आपण इथंच राहू कायमच, काय होतंय त्याला, पण बघू पुढच्या पुढे, आता तर थोडे दिवस राहूया ना.
पार्वती कुठे गेलती? न सांगता कुठे गेली होती तू? फोन केला तर फोन उचला ना. हा.
अगो बाई, आता ह्यांना कसं सांगू की त्या पोरांना पैसे द्यायला गेलते. हे घे सगळं पैसे. हा, आणि इथल्या गावात दिसायचं नाही काय, इथनं पोलिसाला अजिबात सापडायचं नाही. नाही बाबा, नशीब वाचली. कुठं म्हणजे रानात गेली होती मी बकऱ्यांसाठी चारा आणण्यासाठी, पण चाराच नाही ना दिसला मला, मग मी आले वापस. मी तुम्हाला फोन लावत होते, तुम्ही का नाही उचलला? म्हणजे बंद बंद लागत होता.
हा का? खोटं बोलते का माझ्यासोबत? हा, आणि दरवाजाला कडी लावून जाते का कोणी? कुलूप लावायला काय तुला झडपण आलतं काय? माहिती आहे काय झालंय ती? हा, घरात चोरी झाली या. पैसे कुठे आहेत? मी काल बँकेतून पैसे आणलं होतं ना काढून सनी, हा तुझ्याजवळ दिलं होतं ठेवायला, कुठे आहेत पैसे? पैसे कुठे गेलं?
काय म्हणजे आपल्या घरात चोरी झाली? हा, अहो मी तुम्हाला फोन केला होता, तुम्हाला म्हणले होते ना मी कडी लावून चालली आहे म्हणून सनी, तुमचा फोन बंद लागला, मला काय माहित मग आता. मला वाटलं की मी लगेच येईन, थोडा उशीर झाला. आणि कुणी कुणी नेलं पैसे? हा, मला हे बघा, मला पूर्ण डाऊट आहे, ते सगळं शांताबाई आहे ना, शांताबाई तिनेच नेले असतील पैसे, कारण तिच्याकडे पैसे नसतील ना नवऱ्याला सोडवायला, म्हणून पोलिसांना पैसे द्यायचं आणि तिच्या नवऱ्याला सोडवायचं. चोरी तिनेच केली बघा, तिनेच चोरी केली आहे. नवऱ्याने खून केला दुसऱ्या बाईचा आणि बायको म्हणणारी चोरटी निघाली, तिनेच चोरी केली आहे. मला पूर्ण तिच्या संशय आहे, तिनेच केली म्हणून.
कानाखाली लाव का? हा, त्यांच्यावर आरोप लावती या. हे बघ पार्वती, तू जरा थोडं आहे ना बोलताना जरा विचार करून बोलत जा. हा, शांतावहिनी आधीच टेन्शन येतं, दादा पोलीस स्टेशनमध्ये या आणि कुणाचा आरोप लागला या माहित आहे ना, त्याच्यामुळे जास्त आगाऊपणा करू नकोस आणि त्यांच्यासमोर जाऊ नको की तुम्ही चोरी केली, तुम्ही चोरी केली, आमचे पैसे गायब झाले असं म्हणायला जाऊ नको, कळलं का? नाही तर तू एवढी माझ्या हातचा मार खाशील ना. तुझ्यावर जबाबदारी दिली होती, पैसे कुठे आहेत घरातलं तुला सांगितलं होतं ना मी. हा, हे बघ मी चाललोय पोलीस स्टेशनमध्ये, दादाला भेटायचं मला आणि पोलिसांना हे सांगायचं की आमच्या घरात चोरी झाली म्हणून सरी. पोलीस बरोबर शोध घेतील, कोण चोर आहे कोण नाही पोलीस शोधून काढतील, कळलं का? त्याच्यामुळं तू हे बघ तुझं थोबाड बंद कर, उगाच वहिनीवर आरोप करू नकोस, ती ऑलरेडी टेन्शनमध्ये आहे, नाहीतर माझ्या हातचा एवढा मार खाशील ना, तुला सांगतोय मी.
हो, तुम्ही शांतवहिनी शांतवहिनी काय करताय सारखं? हा, तुम्हाला माहित आहे का तुमची शांतवहिनी काय लायकीची आहे ती? तिने चोरी केली, मला संशय आहे फक्त. आता पोलीस आल्यानंतर विचारणार की बाबा तुम्हाला कोणावर संशय आहे का नाही. मग मी काय गं बसायचं का? मला संशय आहे ना तुमच्या वहिनीवर, लाडक्या वहिनीवर. शांतवहिनी शांतवहिनी करताय तर मग पोलिसांनी त्यांना चौकशी करू दे ना. काय होते चौकशी केल्यावर? कळल तरी खरं काय खोटं काय म्हणून सनी. तिनेच पैसे घेतले ते आपल्या घरातलं, कडी लावलेली होती म्हणल्यावर मला तिच्यावर संशय आहे. तुम्ही पोलिसामध्ये गेले तर मी तिचंच नाव सांगत असते.
ठीक आहे, तुला जे काय करायचंय ना ते कर. पोलीस चौकशी करतील, पण खरा कोण चोर आहे काय नाही ते पोलिसांनी पकडतीलच. हं? तुला सांगितलेलं काय ऐकायला येत नाही ना. ठीक आहे, आता जाऊ दे, तुला नंतर बघून घेतो मी. पैसे आधी मला पैसे सापडू दे, खरा चोर सापडू दे. तुला जे काय करायचं ते तू कर, मग मला जे काय करायचं आहे ना ते माझ्या पद्धतीने करतो.
अयो, ह्यांनी जर पोलिसाला बोलवलं आणि मी जर पैसे चोरले आणि त्या पोरांना पैसे दिले असं जर कळालं तर? हा, मग मी शांताबाईवर संशय घेईन. पण समजा शांताबाई चोर नाही हे मला माहिती आहे ना आणि पोलिसांना कळालं तर? हा, नाही नाही, माझ्या नवऱ्याला अडवाय पाहिजे, पोलिसांकडे जाण्यापासून अडवायच पाहिजे, कारण पोलीस लय कडू आहेत. हाणून हाणून सनी समजा माझ्या तोंडातून निघालं की बाबा मी चोरी केली असं तर मग? हा.
ए मूर्ख बाय, काय विचार करतील, काय बोलते मनातल्या मनात? हा, म्हणलं मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतोय, दादाची गाठ घेऊन येतोय, दादाला जरा थोडंसं बरं वाटेल, त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपली चोरी झाली हे पण पोलिसांना जरा कंप्लेंट देऊन आलो. हा, जात तरी घरात जरा, नाहीतर भांडी बिंडी ती चोर घेऊन जाईल.
हो हो हो, ऐका ना, मला काय म्हणायचंय, मी पण येऊ का तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला? म्हणजे येऊ का? येऊ का? चोरी झाली का नाही तर पोलिसांना सांगू नका, आधी आपलं आपण शोध घेऊ की. हा, हे बघा कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पैसे दिलं पण काय माहिती आहे का, तुम्ही घरात नीट शोधलं नसताल हो, नीट नीट का शोधलं नसत्या. मी शोधते की इकडं तिकडे सापडतात का बघते की मी. हा, असं कसं तो आता मला सांगा, तुम्ही पोलिसाचं कंप्लेंट करसाल आणि पैसे कुठेतरी कोपऱ्यात बिपऱ्यात पडलं असलं तर मग? हा, थांबा, आधी मला नीटनीटकी चौकशी करू द्या आणि मग कंप्लेंट करा. हा, जावा तुम्ही तुमच्या भावाला भेटून येत असं, पण कंप्लेंट काय करू नका चोरी झाली म्हणून सनी. नाही बिचारे ती शांताबाईने पण बहुतेक नसेल चोरलं बरं का, कारण आपल्याच घरात आधी पडलंय कुठं काय बघावं लागत. हा, बघते आधी घर पहिलं.
सगळीकडे शोधून झालंय. हा, सगळीकडे शोधून झालेत, पैसे कुठं सापडत नाहीयेत. बरं ठीक आहे, तू म्हणती तर शोध कुठं शोधायची ती. हा, आलो मी जरा जाऊन सनी, मला फोन कर, सापडलं तर पैसे मला फोन कर, मी आलोच जाऊन सनी.
हो हो, या या, जाऊन तुम्ही जाऊन या. तुमच्या भावाला या की भेटून भेटून या, त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू आपण. पण कसं आहे, मला नाही वाटत ते सुटेल म्हणून, कारण भाऊजींना का नाही जन्मठेपच होणार आहे बघा. कारण एका बाईचा त्यांनी खून केलाय ना, एका बाईला अक्षर म्हणजे काय म्हणतात सुपारी ही देऊन सनी त्या बाईला मारलं गेलंय ना भाऊजींनी, तुमच्या भावाने. तर मला नाही वाटत तुमचा भाऊ सुटल, पण कसं आहे, प्रयत्न करू आपण तसं सोडायला. पण आपल्याविषयी चोरी चोरी झाली असं पोलिसांना सांगू नका. कसं आधीच तर टेन्शन लय टेन्शन आहे तुमच्या भावाला परत. हा, मी शोधते ना घरात इकडे तिकडे पडलेला असेल तर बघते मी. या जाऊन तुम्ही या.
एक नशिबाला बायको भेटली मूर्ख कुठली.
बापरे नशीब, माझा नवरा तर आणि का डोक्यावर पडल्या वणी सारखी वहिनी वहिनी, आणि भाऊच यांना सारखा सतत सतत तोंडात सारखं जप असते त्यांचं. हा, स्वतःचं काय घेणं देणंच नाहीये. आता ह्या नवऱ्याला कळालंय की पैसे घरात गायब झाले ते, आणि मी तर पैसे त्या पोरांना दिले ते त्यांचं थोबाड बंद करण्यासाठी.
आता काय करावं काहीच कळा नाही मला, कुठे शोधू पैसे? कारण मला माहीत आहे ना मी पैशाचं काय केलंय ते. आणि पैसे नाही सापडलं तर नवरा पोलिसांना घरात घेऊन येईन आणि सर माझ्यावर डाऊट आला तर मी पैसे कुणाला दिले म्हणल्यावर नवऱ्या सगळंच भांडं फुटल. हा, मला काहीतरी करावं लागेल. काय करू, काय करू देवा, काय करू? माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे ना, मंगळसूत्र ठेवलंय मी. त्या मंगळसूत्राचं पैसे, मंगळसूत्र विकून टाकते, मोडून टाकते आणि पैसे आणते नवऱ्याला, म्हणते पैसे सापडलं. हा, ही आयडिया चांगली आहे. भावाच्या न वहिनीच्या मायाचं लय बायको नाही दिसत त्याला. हा, आणि म्हणे मला बायको चांगली नाही भेटली. बायकोसोबत चांगलं वाक्य, बायको तुला चांगली आरती घेऊन रोज ओवळल सारखं शांतावहिनी शांतावहिनी आणि माझा भाऊ माझा भाऊ. हाय का नीटनीटकी? हा रश्मी, मला तुला काहीतरी सांगायचंय बघ. काय माहितीये का, तुझ्या बाबाला तर पोलिसांनी घेऊन गेलेत, पण मला काय जरा संशय आहे बघ. म्हणजे काय संशय आहे? म्हणजे काय सांगायचंय, कसला संशय आहे? रश्मी, मला असं वाटतंय पार्वतीचा हात आहे ह्यातमध्ये. काय माहितीये का, मला का नाही तिच्याविषयी संशय तर म्हणजे विमली मला म्हणत होती, विमली म्हणली शांताबाई तुझ्या नवऱ्याला पार्वतीनेच काहीतरी केलं असेल असं तसं. पण मी म्हणलं नाही बाय, कशाला उगा एखाद्याच्यावर आरोप करावं. पण मला का नाही कुठेतरी असं माझं मन म्हणतंय बघ की पार्वतीचा हात आहे असं वाटतंय बघ. नक्की काहीतरी तिचा म्हणजे आता मला सांग, आम्ही तिकडे त्यावेळेस आलो होतं का नाही, तर म्हणायची तिला कसं काय माहीत झालं बरं की त्या बाईने माझ्याकडे काय ह्या तुझ्या बापाकडे बोट केलंय, ह्यांनी ॲक्सिडेंट केला असं म्हणलं, जीव सोडला हे. हा म्हणते मी आपला अंदाजच म्हणली आणि अगो बाई हे असंच खरं होतं काय? एवढा अंदाज जरी बोललं तर एवढं काय खरं नाही होऊ शकत ना. हा, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय बघ. ह्यातमध्ये पार्वतीचा हात आहे, ह्यातमध्ये जर पार्वतीचा हात असेल तर पहिलं पोलीस स्टेशनमध्ये तिला तर पोलीस चेचणारच आहे, शिक्षा होईलच. पण त्यांच्या आधी तिला मी अक्षरशः एवढी दुहील एवढी हानील का नाही, लय दुखावलं आहे तिने मला, लय लय म्हणजे लय दुखावलं या. आई काय बोलते तू? म्हणजे तुला असं म्हणायचंय की त्या बाईला ती बाई जी मरून गेली ती पार्वती काकूने असं काहीतरी केलंय, त्या पार्वती काकूने मारले असं म्हणायचंय ना, बाबांवर आरोप लावला असं म्हणायचंय का तुला? हो रश्मी, मला संशय आहे बघ, पण माझ्याकडे प्रूफ नाही ग, म्हणून त्या बाईला काय तिच्याविषयी ना मी काय बोलू शकत नाहीये. पण मी तुला सांगते हे कसं आहे माहिती आहे का, मला असं वाटतं त्या पार्वतीवर बारीक लक्ष द्यायला पाहिजे बघ. कुणाला भेटते, कुणाला फोन करते, पण कसं बारीक लक्ष द्यावं ना. हा, मला असं वाटतंय तिच्या नवऱ्याला सांगावं का भाऊजींना, कारण भाऊजींना असं सांगायला पाहिजे. भाऊजी तिथं एकच आहे, स्वतःची बायको म्हणल्यानंतर फोनवर आहे ना, फोन चेक करते यार, कुणाला बोलते कुणाला नाही बोलत, सगळी भानगड कळेल आपल्याला. आणि तुझ्या बाबांना लवकरात लवकर कोण म्हणजे कुणी मारलंय आणि कुणी खरा गुन्हेगार आहे ते कळल. कारण मला कुठेतरी सारखं जाणवत होतं ग, पण काय सारखी रडत बसून आणि हातावर हात बसून काय उपयोग नाही ना. थोडा खोल विचार केला मी आणि तिच्यावर संशय नाही, तीच आहे असं वाटायला लागले. फक्त तिच्याविषयी मला प्रूफ गोळा करायचा आहे बघ. अगं आई, तू म्हणते ते बरोबर आहे ग. म्हणजे मला पण असं वाटतं की पार्वती काकू म्हणजे कुचकीच आहे, आपल्याला सारखी काय नाही काय तुझ्याविषयी तर सारखी बोलत राहते बाहेर गावात बायांना हे. पण एवढं एवढं खालच्या थराला पार्वती काकू जाईल, त्या बाईला मारेल आणि त्या बाईला मारून सनी आपल्याला का फसवल ना, काय फायदा आहे ती? म्हणजे आपल्याला म्हणजे असं कसं काय ना, बाबा आपला अचानक गेले, त्या बाईचा ॲक्सिडेंट झाला म्हणून बाबांनी उचलून आणलं वगैरे वगैरे, पण त्या बाईने तर बाबांकडे पोट केलं, बाबांकडे हात केला होता ना, मग हे सगळं काय होतं आई?
हे बघ रश्मी, ते काय मला माहित नाहीये, पण जेव्हा ती पार्वतीने कबूल होईल का नाही, स्वतःच्या तोंडाने सांगेल ना, तर त्या बाईने काय इकडे बोट केलं काय हे सगळं कळेल बघ. हा, मला मला काहीतरी का नाही बारकाईने लक्ष द्यावं लागेल आणि भाऊजीला बोलून सनी हे सगळं व्यवस्थित सांगावं लागेल. हं? तू तुझ्या काकांना फोन कर, म्हणायचं आईने इकडे फोन करून म्हणायचं इकडे बोलवलंय म्हणायचं. बोलव जरा, फोन कर, लाव तुझ्या काकांना फोन, इथं सविस्तर सांगते मी. ठीक आहे आई, तू म्हणते तर करते मी काकांना फोन आणि सांगू आपण काकांना. आणि आई खरंच पार्वती काकू जर ह्यातमध्ये सामील असतील का नाही तर खरंच सांगते बघ आई, त्यांच्यापासून आपण लय खरंच दूर राहायचं. तिला तिला आहे ना तू बोलू सुद्धा नको बघ, कारण एवढ्या थराला जर ती काकू जाऊ शकते म्हणल्यानंतर आई काय पण करू शकते. म्हणजे एका बाईचा जीव घेऊ शकते म्हणल्यानंतर तुला मला सगळ्यांना धोका असू शकतो ना गं आई. रश्मी, तू तुझ्या काकांना फोन लाव. हं? पुढं कुणाला धोका आहे कुणाला नाही धोका ते कळत. हा, पोलीस स्टेशनमध्ये पोलिसाची जेलमध्ये जरा हवा खाल्ली का नाही आणि लेडीज पोलिसांनी थोडंसं लावलं का नाही, सणासन सणासन थोडंसं लावलं का नाही, थोडं अंग सुजवलं का नाही तिचं, मग कळल तिला कुणावर कसं हे करायचं ते. हं? लाव तू तुझ्या काकांना फोन लाव आणि आईने बोलवले असं म्हण. हं? बघू काय करायचं ते आता. आता रडत बसून आणि हातावर हात बसून सनीन असं हे करून सनी नाही चालणार. हं? कंबर खसून मी पण आता कामाला लागते आणि खरा गुन्हेगार कोण आहे त्याला पकडूनच राहते मी आणि तुझ्या बाबांना सोडून आणते मी. ठीक आहे आई, लावते फोन मी.